पाणी आडवा पाणी जिरवा भूजल वाढवा उपमुख्यमंत्र्यांच्या दरेगावी शासनाचा नवा प्रकल्प पाहायला मिळतोय. अभिनेते नाना पाटेकर यांच्या प्रकल्पाचं भूमिपूजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांच्या दरेगावी शासनानं नवा उपक्रम सुरू केलेला आहे. अभिनेते नाना पाटेकर यांच्या हस्ते या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. तर यावेळी उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. पाणी आडवा पाणी जिरवा भूजल वाढवा या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं.
आणि जलतारा आपण मनरेगामध्ये घेतलाय आणि प्रत्येक शेतकऱ्याला वैयक्तिक चार हजार आठशे रुपये आपण वैयक्तिक त्याला करायचं, वैयक्तिक त्याला देतो आपण.
चार हजार
त्यामुळे आपण याच्याबरोबर
आर्ट ऑफ लिव्हिंग बरोबर.
एमओयू देखील केलाय. त्यामुळे शेवटी सर शासन आणि असे हे सगळे संस्था ज्या आहेत नामसारख्या, जलतारासारख्या, ह्या सगळ्या एकत्र येऊन जेव्हा काम करतात तेव्हाच खऱ्या अर्थाने समाजाचं भलं होईल आणि समाजाला न्याय मिळेल.
धन्यवाद.